न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
अकोट शहरातील नागरिकांनी हेल्मेट वापरावे, अन्यथा पोलीस प्रशासन कठोर कारवाई करणार. शहर पोलीस स्टेशन ठाणेदार अमोल माळवे यांचे जनतेला आवाहन. अकोट शहरात अपघाताची संख्या वाढत असल्याने हेल्मेटची सक्ती करण्यात येत आहे. पहा काय म्हणाले अमोल माळवे.
मी पोलीस निरीक्षक अमोल माळवे, ठाणेदार, पोलीस स्टेशन अकोट शहर, याद्वारे सूचित करतो की आपण सक्तीने हेल्मेट वापरा, अन्यथा पोलीस प्रशासन आगामी काळात कठोरात कठोर कारवाई करणार आहे. व आपल्याला मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात अपघातामुळे जे मृत्यू झाले, ज्यात हेल्मेट न वापरणारे मृत्यू जे आहेत ते 6000 झालेले आहेत व त्यामध्ये 100 मृत्यू हे फक्त अकोला जिल्ह्यातील आहेत. व आपण जर हेल्मेट वापराल तर हेल्मेटमुळे आपला जीविताला 40% धोका कमी होतो. त्यामुळं पोलीस विभागातर्फे स्पष्ट निर्देश आहेत की आपण हेल्मेट वापरा आणि स्वतःचा जीव वाचवा व पोलीस प्रशासन आगामी काळात कठोरात कठोर कार्यवाही याबाबत करणार आहे. याबाबत आपल्या अकोट शहरच्या सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.